पैशांसाठी काही जण कुठल्याही स्तराला जातात, इतकेच काय तर नातेगोतेही तोडत असतात. मात्र अशा काळात काही व्यक्तींमध्ये असलेला प्रामाणिकपणा जिवंत असल्याचे आपल्याला दिसून येते. अशाच प्रामाणिकपणाचे दर्शन अमीन शेख या भंगारवाल्यामुळे घडले. शिक्षकांच्या घरातून दिलेल्या भंगारात चुकून दहा लाखाचे सोने दिले गेले. मात्र ते कळताच भंगारवाल्याने मूळ मालकाला ते परत केले. विशेष म्हणजे गुरुच्या पत्नीचे सोने अत्यंत हालाकीची परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्याने परत केल्याने गुरु सुखावले. अमीन शेख या भंगारवाल्याचे प्रामाणिकपणामुळे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. शहादा शहरातील शिक्षक असलेले संजय राजपूत यांच्या पत्नीचे काही महिन्यांपूर्वी मोठे ऑपरेशन झाले. ऑपरेशननंतर त्या सुखरूप वाचल्यानंतर मुलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या पत्नीने सोन्याची पोत तसेच बांगड्या असा सुमारे साडेनऊ तोळ्यापेक्षा अधिकचे दागिने अंगावर घातले. वाढदिवस साजरा करून आल्यानंतर त्यांनी ते कपाटाजवळ ठेवले. त्याच ठिकाणी भंगारात देणारे साहित्य ठेवले. संजय राजपूत यांचा मुलगा भूषण राजपूत याच्या याच्याकडून चुकून ते सोने त्या भंगारात दिले गेल्याची घटना आठ जूनला सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली. नऊ जूनला त्यांना नंदुरबार येथे जायचे असल्याने सोने पाहिले असता ते दिसून आले नाही. त्यामुळे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अमीन शेख यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर अमीन शेख यांनी साडेनऊ तोळे सोने मूळ मालकाला परत केले. निवृत्त शिक्षक संजय राजपूत यांना अमीन शेख हा विद्या यांचा तो अमीन शेख हा विद्यार्थी होता. शहादा शहरातील गबी गरीब नवाज कॉलनीतील राहणारे शेख अमीन शेख आयुब हे चाळीस वर्षाचे असून लहानपणी त्यांचे वडील वारले. लहानपणीच त्यांचे वडील वारले गेल्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापासून ते हात लॉरीवर शहरातून भंगार गोळा करून विक्रीचा व्यवसाय करत पत्नी तसेच चार मुलांचा उदरनिर्वाह करीत आहेत. शहरातील बोहरी कॉलनीजवळ त्यांनी आठ जूनला संजय राजपूत यांच्या घरून भंगार खरेदी केली. घरी आल्यानंतर लोरी लावून ते जेवणासाठी निघून गेले. जेवण केल्यानंतर भंगार विक्रीसाठी ते गोडाऊनला गेले. तिथे त्यांनी भंगार विक्री केली. त्याच दरम्यान भंगारात काही खेळणी आहेत हे पाहण्यासाठी त्यांची चार वर्षाची मुलगी गेली असता तिला ते सोने दिसले. त्या मुलीने तिची आजी नाजनाबी शेख तिच्याकडे दिली. आजीने ते पाहिल्यानंतर ते एका रुमालात गुंडाळून कपाटात ठेवले. त्यांचा जावई सेंधवा येथे राहतो. एका घटनेत त्यांचा हात मोडल्यामुळे ती महिला तात्काळ सेंधवा येथे गेली. सोने सापडल्याचे अमीन शेख यांना याबद्दल काहीच कल्पना नव्हती. आई ही गावाला गेल्याने त्याबाबत त्यांची चर्चा झाली नाही. मात्र सोने भंगारातून गेले आहे याची चोवीस तासानंतर माहिती झाल्यानंतर संजय राजपूत व भूषण राजपूत यांनी अमीन शेख यांच्याकडे संपर्क केला. मात्र त्यांचा मोबाईल खराब असल्यामुळे मोबाईल लागला नाही. त्यामुळे पिता पुत्र हे अमीन शेख यांच्या घरी गेले. त्या ठिकाणी भेट झाल्यानंतर त्यांनी घडलेली घटना सांगितली.
पिता पुत्र व अमीन शेख हे भंगाराच्या गोडाऊनवरून गेले. त्या ठिकाणी C C T V check केले असता तिथे काही आढळून आले नाही. त्यानंतर अमित शेख यांनी सांगितले की मी भंगार आल्या आणल्यानंतर घरातील लहान मुलं खेळणी शोधण्यासाठी आलेल्या भंगाराची पाहणी करता, त्यामुळे त्यांनी सेंधवा येथे असलेल्या त्यांच्या आईला आईशी संपर्क केला. त्यावेळी त्यांच्या आईने सांगितले की सोने सापडले आहे, एका रुमालात गुंडाळून ते कपाटात ठेवले आहे. त्यानंतर सेंधवाहून परतल्या अमीन शेख यांनी राजपूत कुटुंबियांना संपर्क करत सोने सुरक्षित आहे असे सांगत नऊ जूनला सायंकाळी सोने घेण्यासाठी बोलवले होते. त्यांनी राजपूत कुटुंबियांना भंगारात सापडलेले साडेनऊ तोळे सोने परत केले. इतकेच नाही तर आग्रह करत सोनाराकडे घेऊन गेले व सोने मोजून त्यांना सुपूर्द केले. राजपूत कुटुंबियांनी त्यांचा प्रामाणिकपणा पाहून त्यांना नवा मोबाईल घेऊन दिला. घरची अत्यंत हालाकीची परिस्थिती असताना सापडलेले सोने तब्बल साडेनऊ तोळे सोने भंगारवाल्याने प्रामाणिकपणे परत करत माणुसकीचे दर्शन घडवले. त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.